रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. सध्याच्या काळामध्ये अगदी थोड्या थोड्या कारणावरून माणूस आपलं जीवन संपवित आहे. सध्याची जी तरुण पिढी आहे, कुठलाही कसलाही कुणाचाही न विचार करता आपलं जे भगवंताने अमूल्य जीवन आपल्याला दिलेलं आहे, या जीवनाला लोक संपवायला निघालेले आहेत आणि कारण अतिशय क्षुल्लक असतात. पण आत्महत्या करणं हे नेमकं काय आहे हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. भगवंताने जे जीवन दिलंय, हा जो मनुष्य देह मिळालाय, इतका दुर्लभ आहे, इतका मोलाचा आहे, इतका महत्वाचा आहे की जसाच्या तसा हा देह पुन्हा मिळणं शक्य नाही. 84 लक्ष योनी भोगल्यानंतर हा मनुष्य देह मिळालाय. शास्त्रकार सांगतात हा देह कसा आहे तर स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर आहे, स्वर्गापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनाक्षण भंगुराः तत्रापि दुर्लभं मन्यो वैकुंठ प्रिय दर्शनम. स्वर्गापेक्षा वैकुंठापेक्षा सुद्धा सुंदर असणारा नरदेह, श्रेष्ठ असणारा नरदेह तुम्हा मला प्राप्त झालाय. तो सुद्धा कसा? काकटाळी नयेप्रमाणे एखाद्या आंधळ्या व्यक्तीच्या हातात कावळा सापडावा तशा पद्धतीने हा नरदेह तुम्हा मला प्राप्त झाला. सर्व काही मिळेल, पण हा जर एकदा गेला ना पुन्हा मिळणार नाही. सगळं काही मिळेल, काय काय? पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही येत सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. सगळं काही मिळेल. तुमचं घर जर एखाद्याने घेतलं नाही का नावावर करून, तर प्रयत्न केल्यानंतर घर मिळेल नाही का. तुमचं शेत गेलं असेल, कुणी घेतलं असेल सातबारा नावावर करून, तोही प्रयत्न केल्यानंतर मिळेल नाही का. एखाद्याची पत्नी सोडून गेली नाही का, ती सुद्धा पुन्हा मिळेल, मित्र सुद्धा पुन्हा मिळतील, पण हा देह गेला ना पुन्हा मिळणार नाही. मग हा भगवंताने आपल्याला दिलाय कशासाठी? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. प्रपंचात राहून प्रपंच करायचा आणि सोबतच भगवंताचं नामस्मरण करून मोक्षाची प्राप्ती करून घेण्यासाठी तुम्हा मला नरदेह मिळालेला आहे नाही का. सुंदर असा आहे नाही का. नरदेह दुर्लभ जाणा शतवर्षाची गणना नाही का. त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. पण आम्ही आठवतो कधी भगवंताला? जेव्हा आमच्यावरती दुःख येईल तेव्हा. आणि काही काहीवर दुःख येतं पण भगवंताचं भजन करत नसल्यामुळे, नाही का, पारमार्थिक भावना त्यांच्या मनात नसल्यामुळे काय होतं तर नैराश्याची भावना एखाद्या गोष्टीतून तयार झाली रे झाली की मग जे नैराश्य असतं, इतकं नैराश्य येतं, इतकी निगेटिव्हिटी त्यांच्या शरीरामध्ये तयार होते की ते कुणाला सांगूही शकत नाही आणि मग सरते शेवटी पर्याय निवडतात तो आत्महत्येचा. पण आत्महत्या करणं खूप मोठं महापाप आहे. याला ब्रह्महत्येचं पातक मानलं जातं, नाही का. गरुड पुराणामध्ये, अनेक पुराणामध्ये वर्णन आलंय आत्महत्या करू नये किंवा दुसऱ्यांची सुद्धा हिंसा करू नये. आज सध्याच्या काळामध्ये कुणीही कुणाला मारत आहे, नाही का. हिंसा करणं लोकांचं अगदी साधारण कामासारखं काम झालेलं आहे. स्वतःची पत्नी सुद्धा, नाही का, पतीला मारते आहे, पती सुद्धा पत्नीला, आपल्या लेकरांना मारतात. आपण रोज बातम्यामध्ये वाचतो काय काय प्रकार घडतात, आपण म्हणजे विचारही करू शकत नाही, नाही का. अशा पद्धतीचे क्रूर प्रकार सध्या घडत आहेत. म्हणून माणसाचं जीवन अमूल्य आहे, नाही का, पण माणसाला एका मिनिटात संपवणारे सुद्धा भरपूर आहेत, नाही का. हे सगळं कशामुळे होतंय तर संस्कारहीनता जास्त वाढलेली आहे. आई वडील आपल्या मुलावर संस्कार करत नाहीत, नाही का. सगळीकडे पैसे फेकून, नाही का, मोकळे होतात आणि आमच्या मुलांना शिकवा म्हणतात, पण खरे संस्कार, नाही का, घरातून मुलगा किंवा मुलगी शिकत असतो. काही प्रेम प्रकरणातून तर काय काय घडतंय सध्या हे आपण पाहतच आहात. कुणी एकतर्फी प्रेमातून आत्महत्या करतंय, नाही का, कुणी होकार दिला नाही म्हणून एकमेकाला मारतंय. तर मला एकच सांगायचं, कुणी कुणी नैराश्यातून आत्महत्या करतंय, तर कुणीही कुणाला मारण्याचा अधिकार नाही, कुणीही कुणाचा जीव घेण्याचा अधिकार नाही आणि आत्महत्या करण्याचा सुद्धा स्वतःला स्वतःचा अधिकार शास्त्राने दिलेला नाही. जर आत्महत्या जर स्वतः केली तर तो आत्मा जो आहे, नाही का, जोपर्यंत जीवन असतं तोपर्यंत त्याला इथेच थांबावं लागतं. आत्महत्या करणाऱ्याला गती प्राप्त होत नाही. त्याची कितीही विधिवत पूजा केली तरी तो आत्मा शांत होत नाही. अतृप्त असल्यामुळे इतरत्र भटकत असतो आणि मग अशा आत्म्याला शांत करण्यासाठी अनेक प्रकारचे शास्त्रात उपाय आहेत, ते करावे लागतात. पण सध्या ते उपाय इतके कुणीही करू शकत नसल्यामुळे तो आत्मा तसाच भटकत राहतो हजारो लाखो वर्षापर्यंत. म्हणून आत्महत्या का करावी? सुंदरसा नरदेह मिळालेला आहे, भगवंताने दिलाय, नाही का. कितीही तुमच्यावर संकट आले, आघात आले तरी भगवंताचं जर नामस्मरण केलं तर सगळ्या गोष्टी सुटतात. या जगामध्ये अशक्य अशी कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही आणि अशक्य असा प्रश्नच नाही. असा प्रश्नच नाही या जगामध्ये की ज्या प्रश्नाचं उत्तर नाही. सर्व प्रश्नाची उत्तर भेटतात, पण थोडासा संयम, थोडासा धीर, नाही का, सबुरी माणसाने धरायला पाहिजे. एखाद्याला परीक्षेमध्ये कमी मार्क पडले, 10वी 12वीचे मुलं, ते सुद्धा आत्महत्या करतात, नाही का. एखाद्या बाईला मनासारखं आपल्या पतीने जर वागलं नाही, नाही का, कुणी कुणी तर सोनं नाणं घेतलं नाही आपल्या पतीने आपल्याला, म्हणून आत्महत्या करतात. तर हे काही जगणं झालं का? मला एकच सांगायचं, आत्महत्या करू नका.
नाही का? आत्महत्या करणं खूप मोठं महाभयानक पातक आहे. आणि आपल्याला हा जन्म जो दिलाय ना, नरदेहाची इति कर्तव्यता आहे मोक्षाची प्राप्ती, त्यासाठी नामस्मरण हे साधन भगवंताने सांगितलं आहे. पण हे साधन आपण विसरून चाललोय. जो व्यक्ती साधना करतो, जो व्यक्ती परमार्थिक आहे, ज्याला संस्कार आहेत, तो व्यक्ती कितीही संकटात सापडला, कितीही मोठं त्याच्यावरती संकट आलं तरी तो आत्महत्या करत नाही. हे झालं आत्महत्या करणाऱ्यांविषयी. पण दुसरं आहे, काहींची ऍक्सिडेंटली नाही का डेथ होत असते, तर यांच्याविषयी काय यांना समजतं का अगोदर? तर हो, आपला कसाही पद्धतीने जर मृत्यू होणार असेल तर अगोदर काही दिवसानंतर म्हणजे काही काळ अगोदर त्या व्यक्तीला समजत असतं की मला आता काहीतरी इथलं सोडून जायचं आहे, आणि तो व्यक्ती तशाच पद्धतीने वर्तन करत असतो, नाही का? कुणाचे अपघाती निधन होतं, नाही का, कुणाचं काही होतं, कुणाचं काही होतं, अचानक हार्ट अटॅक येतो, नाही का, काहीही होतं आणि त्यामध्ये जर व्यक्ती जाणार असेल तर त्यालाही अगोदर संकेत मिळतात. आणि जे म्हातारे व्यक्ती आहेत नाही का, त्यांना सुद्धा 6 महिने अगोदर संकेत मिळतात. तर जो व्यक्ती इहलोक सोडून परलोकी जाणार आहे त्यांना काय काय संकेत मिळतात? तर काहींना आकाशामध्ये जे तारे आहेत नाही का, मुख्य करून ध्रुव तारा तो सगळ्यांच्या दृष्टीच पडतो, पण या व्यक्तीला तो ध्रुव तारा दिसत नाही. जे सप्तर्षी आहेत आकाशामधले तारे नाही का, ते सुद्धा या व्यक्तीला दिसत नाहीत. चंद्र सूर्य आहेत, आपल्याला सूर्याला तर पाहण्याची आपली म्हणजे कॅपॅसिटी नाही, पण आपण चंद्राला मात्र पाहू शकतो. त्या चंद्राच्या भोवती जर काळं असं वलय जर दिसलं तर समजून जायचं की आता ह्या व्यक्तीला इथे राहण्यासाठी जास्त काळ शिल्लक नाही. काहींना असं होतं आपली स्वतःची सावलीच दिसत नाही, नाही का. काहींचे कान गार पडायला लागतात, शरीर पिवळं पडायला लागतं, शरीर पांढरं पडायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे नाक आहे नाही का, नाक आहे तर हा नाकाचा जो शेंडा आहे तो सुद्धा नाक असं वाकडं झाल्यासारखं त्याचं त्याचं स्वतःलाच दिसतं आणि त्याला वाटतं की आता मी इथून जाणार आहे नाही का. मग तसा तसा या प्रपंचाविषयी संसारिक जी मोहमाया आहे नाही का, त्याच्यावरचं जे प्रेम आहे ना त्याचं कमी होत चालतं आणि शेवटी तो व्यक्ती जातो. पण काही काहींचं असं होतं, आता माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणाल तुम्ही काय जाऊन आल्या का वरती? नाही, जाताना व्यक्ती आम्ही पाहिलाय नाही का, अनेक जणांनी पाहिलेले आहेत. तर हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करताना मला तो अनुभव आहे.
जेव्हा हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये काही काही म्हातारे जे लोक आहेत, जाण्याची वेळ आल्यानंतर काही काही म्हणतात आम्हाला इथं काहीतरी दिसतं आहे, नाही का. आता जे भगवंताचे भक्त आहेत, लक्षात घ्या, जे भगवंताचे भक्त आहेत त्यांना काय दिसतं तर चतुर्भुज रूपामध्ये भगवंताचे पार्षद त्यांना घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत असं त्यांना दिसतं. आणि त्यांचा जो आत्मा आहे नाही का, तात्काळ शरीर सोडून देतो. पण ज्याने कधी भजन केलं नाही, जो कधी मंदिरात जात नाही, लोकांच्याच उचापती करत बसला आयुष्यभर, प्रपंचासाठीच राब राब राबला, असा व्यक्ती मात्र शरीर सोडताना त्याला खूप त्रास होतो आणि तो शरीर नाही का सोडतच नाही लवकर, इतका त्रास होतो, भयानक वेदना होतात. आणि त्याला नेण्यासाठी भगवंताचे दूत नाही तर यमदूत येतात, नाही का. हा आमचा स्वानुभव आहे. काही जण अगदी शांततेत सोडतात शरीर आणि काही मात्र, एक उदाहरण तर असं आमच्या समोर घडलेलं आहे. एक आजी होत्या, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्या आणि 2 दिवसानंतर अगदी 95-96 वर्षाच्या आजी जाणार होत्या. त्यांना अगोदरच कळालं, त्यांना खूप मोठे लेकरं होते, म्हणजे आता पहिला काळ म्हटल्यानंतर त्यांना 10 ते 12 मुलं आणि मुली होत्या, 6 मुली 7 मुलं असं काहीतरी त्यांचं कुटुंब होतं. त्यांनी सगळ्यांना बोलावून घेतलं आणि त्या म्हणत होत्या की मला जायचं नाही, मला वाचवा, माझ्या कॉट समोर कुणीतरी खूप मोठं कुणीतरी उभं आहे आणि मला त्याची भीती वाटत आहे, नाही का. आता आम्हाला कुणालाच काही दिसत नव्हतं, त्यांच्या मुलांना मुलींना सुद्धा तिथे काही दिसत नव्हतं, पण आजीला मात्र कुणीतरी दिसत होतं. आता ते कोण दिसत असेल तर तो यमराज असेल, नाही का, किंवा यमराजाचे दूतच असतील, दुसरं कोण असणार. पण आजी इतक्या घाबरलेल्या होत्या, मुलांना आणि मुलींना तिथेच ठेवलं त्यांनी बराच वेळ. पण असं झालं नाही का, हातामध्ये हात होता मुला मुलींचा, तरी सुद्धा प्राण तर जाणारच होता, प्राण गेला आजीचा, पण इतक्या घाबरलेल्या होत्या. मी हे का सांगते आहे तर शेवट असा होऊन जातो माणसाचा. म्हणून भगवंताने आपल्याला हे जीवन दिलेलं आहे, कशासाठी? देवाच्या प्राप्तीसाठी. म्हणून निश्चितच आपण भजन केलं पाहिजे, कारण आपण या प्रपंचात राहायचं, पण कसं राहायचं? आसोणी संसारी, नाही का, जिव्हा वेगू करी देवाचं नाव घ्यायचं. संसारी असावे आसोणी नसावे. जसं कमळ पाण्यात राहतं पण कमळावर मात्र पाणी राहत नाही, तसं या प्रपंचात राहायचं, कुठल्याही प्रकारची अपेक्षा करायची नाही, जसं देवाने ठेवले तसं राहायचं. काय करायचंय? देवाला कोणती भक्ती आवडते? तर हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची. काही जण म्हणतात आम्हाला प्रपंच करण्यामुळे, नाही का, आम्ही प्रपंच करत असल्यामुळे आम्हाला कसल्याही प्रकारचा वेळ नाही, तर शेवटी आम्ही भजन करू.
नाही का? शेवटी तरी भजन केलं, शेवटी जरी भजन नामस्मरण घडलं तरी सुद्धा आपल्याला देव भेटेल, नाही का? आपली अशी अवस्था होणार नाही. एका ठिकाणी सांगितलंय, नाही का, गीतेमध्ये श्लोक आहे, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भाव याती नाश्यत्र संशयाः. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. मरण मंगलमय करण्यासाठी काय आहे तर भागवत आपण श्रवण केलं पाहिजे, नाही का? मग शेवटी भगवंताचं भजन आपल्या मुखात केव्हा येईल यासाठी मी बोलते आहे, जेव्हा तुम्ही आत्तापासून नामस्मरण करायला लागाल, नाही का? आत्तापासून जर भजन असेल, जर प्रॅक्टिस असेल भजनाची, तेव्हा ते शक्य होईल, नाही का? अचानक कुठलीही गोष्ट आपल्याला येत नाही. परीक्षा द्यायची म्हटलं की 6 महिने अगोदर अभ्यास करावा लागतो. मग जीवन मरणाची परीक्षा आपल्याला द्यायची आहे, म्हणून आत्तापासून भगवंताचं चिंतन करा. हे सुसाईड वगैरे कुणीही करू नये, कारण एक दिवस आपल्याला जायचं आहे. प्रत्येकाची वेळ ठरलेली आहे. जीवनामध्ये कितीही त्रास झाला तरीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. आणि देवाने आपल्याला हा नरदेह दिलाय, सुंदर दिलेला आहे, नाही का? आपल्या एका एका अवयवाची किंमत करोडोमध्ये आहे, लाखोमध्ये आहे. इतका मोठा मोलाचा देह भेटला, त्याचा आपल्याला काय करायचं आहे तर कल्याण करून घ्यायचं आहे, नाही का? त्याची सरली येर झार, झाला सुफळ व्यापार, नाही का? जन्मालाही यायचं नाही आणि परत मारायचं सुद्धा नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलदुस्तरे कृपया पाही पाही रे मुरारी भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मला सांगायचं एकच, कुणीही कुणाची म्हणजे हत्याही करू नये, आत्महत्याही करू नये. जेव्हा भगवंताने बोलवलं तेव्हा आपल्याला जायचं आहे. भगवंताचं नामस्मरण करा आणि आनंदाने जीवन जगा. रामकृष्ण हरी.